वाऱ्याच्या पाठीला सुटली kahaj. एकदा वाऱ्याच्या पाठीला सुटली kahaj. अशी kahaj सुटली, अशी kahaj सुटली की तो सैरावैरा पळत सुटला. वाटेत भेटले त्याला एक पिंपळाचे झाड. पिंपळाच्या झाडाने विचारले, असा पळत का सुटला आहे सैरावैरा? वारा म्हणाला, अरे माझ्या पाठीला सुटली आहे kahaj. काय करू नि काय नको असे झाले आहे, म्हणून पळतोय जीव घेऊन. झाड म्हणाले, अरे इकडे ये, माझ्या खरखरीत अंगाला तुझी पाठ घास, मग तुला बरे वाटेल. वाऱ्याने पिंपळाच्या अंगाला आपली पाठ घासली खसखसा, पण त्याला आराम वाटणार तरी कसा? पिंपळाचे अंग काही तितकेसे खरखरीत नव्हते. तेव्हा तसाच तो पुढे पळत सुटला. पुढे भेटले त्याला एक वेळूचे बन. वाऱ्याला पळताना पाहून त्याने विचारले मान वेळावून वेळावून, माझ्या टोकदार बोटांनी मी देऊ का तुझी पाठ खाजवून? वारा अगदी खुश झाला मनात आणि घुसला सरळ वेळूच्या बनात. पण वेळूच्या बनाने त्याची पाठ काही खाजवली नाही. गुदगुल्या मात्र केल्या त्याला भरपूर. वारा खो खो हसत बाहेर पडला आणि तसाच पुढे पळत सुटला. पुढे भेटले त्याला एक फणसाचे झाड. त्याच्या अंगाला लटकत होते फणसे जड जड. वाऱ्याला पळताना पाहून फणसाच्या झाडाने म्हटले, माझ्या अंगावर मोठमोठे खरखरीत ब्रश आहेत चांगले, तुझी पाठ त्याच्यावर घास आणि मग बघ कसे वाटते झकास. वाऱ्याने पाहिले, खरंच चांगले मोठे मोठे खरखरीत ब्रश. त्याने त्या बरसांनी पाठ आपली खराखरा खाजून घेतली आणि मग वाऱ्याची स्वारी आमराईत जाऊन स्वस्त निजली. बालपणीच्या जुन्या आठवणी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व आपल्या बालमित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.